नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. ऋषिपंचमी का साजरी करायची, ऋषिपंचमीचे महत्त्व, स्वरूप याबद्दलचा अत्यंत सुंदर व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपली भारतीय संस्कृती ही ऋषी परंपरेवरती आधारलेली आहे. वेदज्ञान, संस्कार आणि धर्म यांचा वारसा आपण ऋषींच्या पायाशी मानतो. त्यांना वंदन करण्यासाठी दरवर्षी भाद्रपद शुद्ध पंचमीला आपण ऋषीपंचमी हा सण अत्यंत उत्साहानं साजरा करत असतो. या दिवशी सप्त ऋषींची पूजा केली जाते. अत्री, कश्यप, वशिष्ठ, विश्वामित्र, भारद्वाज, जमदग्नी आणि गौतम. या दिवशी स्त्रिया उपवास करतात अशी परंपरा आहे. शुद्धीकरण आणि पवित्रतेचा हा अत्यंत मंगलमय दिवस मानला जातो. ऋषींचं ऋण फेडण्यासाठी, त्यांच्या कार्याचं स्मरण करण्यासाठी हा दिवस संपूर्ण देशभर साजरा केला जातो. या दिवशी महिला प्रातःकाळी स्नान करून या व्रताची मोठ्या भक्तिभावानं सुरुवात करतात. पाटावरती सप्तऋषींची चित्रे काढून किंवा त्यांच्या मूर्ती ठेवून, प्रतिमा ठेवून पूजा केली जाते. आघाडा, दुर्वा, अपामार्ग या पानांनी पूजा करण्याची प्रथा आहे. उपवास करून साध्या आहारानं दिवस व्यतीत करतात. ऋषींची स्तुती करणारे मंत्र पठण केले जाते. ऋषीपंचमी हा सण आपल्याला स्मरण करून देतो की आपल्या जीवनाला दिशा देणाऱ्या ऋषींचं ऋण आपण कधीही विसरू नये. शुद्ध आचरण, साधेपणा आणि ऋषींच्या शिकवणुकीनुसार जीवन जगणं हेच या ऋषीपंचमी सणाचं खरं तर महत्त्व आहे. म्हणून आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणाशी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्तावया, झाडू संतांचे मार्ग आडराने भरले जग. आणि हाच उद्देश आजच्या या ऋषीपंचमी या सणाच्या निमित्तानं आपण जोपासूया आणि आपल्या सर्वांना ऋषीपंचमी सणाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.